Marathi चित्रपटसृष्टीतील देखणे अभिनेते अशी ओळख असलेले ravindra mahajani यांचं निधन झालंय. तळेगाव दाभाडेजवळील आंबी गावात फ्लॅटमध्ये त्यांचा मृतदेह आढळला. ते गेल्या काही महिन्यांपासून इथं राहत होते अशी माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर त्यांचं निधन 2 ते 3 दिवसांआधी झाल्याची प्राथमिक माहितीही पोलिसांनी दिली आहे. ravindra mahajani यांनी अनेक सुपरहिट मराठी चित्रपटांमध्ये काम केलं होतं. मराठीतील विनोद खन्ना अशी त्यांची ओळख होती. मराठीतील यशस्वी देखणे अभिनेते असलेल्या रवींद्र महाजनींचा चित्रपटसृष्टीत येण्याचा प्रवास सोपा नव्हता. त्यांच्या याच जीवन प्रवासाविषयी जाणून घेऊयात. ravindra mahajani यांचा जन्म 1949 साली पुण्यात झाला होता. ते 2 वर्षांचे असताना त्यांचे वडील नोकरीसाठी मुंबईला गेले. त्यांचे वडील स्वातंत्र्य सैनिक व पत्रकार होते. ravindra mahajani यांना शाळेत असल्यापासूनच अभिनयाची आवड होती. मोठं झाल्यावर नाटक व सिनेमात काम करायचं हे त्यांचं स्वप्न होतं. पण शिकत असताना ते परीक्षेत नापास झाले. त्यांना वडिलांनी पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करण्याचा सल्ला दिला. पुढे ravindra mahajani यांनी खालसा कॉलेजमध्ये BA साठी प्रवेश घेतला. त्याच कॉलेजमध्ये रॉबिन भट्ट, शेखर कपूर, रमेश तलवार, अशोक मेहता देखील शिकायचे. या सर्वांनाच सिनेसृष्टीची ओढ होती. पण वडिलांचं निधन झालं आणि रवींद्र यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी आली. सर्वांचा सांभाळ करण्यासाठी काम करणं, पैसे कमावणं महत्वाचं होतं. त्यामुळे रवींद्र यांनी टॅक्सी चालवायला सुरुवात केली. शिवाय लहान मोठी कामही केली. पण त्यांच्या मनात अभिनयाची ओढ कायम होती. त्यामुळे ते दिवसा निर्मात्यांना भेटायचे आणि रात्री टॅक्सी चालवायचे. 3 वर्ष त्यांचा हाच दिनक्रम होता. रवींद्र यांनी अमिताभ बच्चन यांच्या 7 हिंदुस्थानी चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. गोंधळात गोंधळ या सिनेमातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. जाणता अजाणता नाटकातील त्यांची भूमिका विशेष गाजली होती. त्यांनी झुंज, आराम हराम है, देवता, mumbaicha faujdar, लक्ष्मीची पावले यामध्ये काम केलं. मराठीशिवाय त्यांनी हिंदी, मराठी व गुजराती चित्रपटांमध्येही काम केलं. सत्तेसाठी काहीही या चित्रपटातून त्यांनी निर्मिती व दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल ठेवलं. रवींद्र यांचा मुलगा gashmeer mahajani देखील उत्तम डान्सर व अभिनेता आहे.